नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावातील दक्षिणमुखी मारुती मंदिरावर फांदी कोसळली, प्रशासनाची दिरंगाई, भाविक संतप्त. कोरेगाव पोलीस ठाणे आणि पोलीस वसाहतीच्या आवारातील दक्षिणमुखी मारुती मंदिरावर पिंपळाच्या झाडाची प्रचंड मोठी फांदी शुक्रवारी सायंकाळी कोसळली आणि संपूर्ण परिसर अक्षरशः गोंधळात सापडला. मंदिरातील नियमित दर्शन मार्ग बंद पडल्याने भाविकांची मोठी गैरसोय झाली. इतकेच नव्हे तर पोलीस वसाहत पोलीस ठाणे दरम्यानचा मार्गही काही वेळ ठप्प झाला होता. मात्र या परिस्थितीत सर्वाधिक धक्का बसला तो प्रशासनाच्या ढिम्म प्रतिसादाचा. शनिवारी सायंकाळी 7 वाजेपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगरपंचायतीकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने भाविक आणि नागरिकांना संताप व्यक्त केला. कोरेगाव रहिमतपूर रस्त्याच्या पूर्वेला असलेल्या पिंपळाखाली हे दक्षिणमुखी मारुती मंदिर आहे. विशेषतः शनिवारी येथे भाविकांची मोठी गर्दी असते. परंतु शुक्रवारी सायंकाळी अचानक कोसळलेल्या फांदीने संपूर्ण मंदिर परिसर ठप्प झाला. भाविकांसाठी महत्त्वाच्या दिवशीच देवळाचा रस्ता अडथळलेला असताना प्रशासन दिवसभर बोटावर बोट ठेवून बसले का? हा नेमका कोणता कारभार, अशी तीव्र नाराजी अनेकांनी व्यक्त केली. पोलिसांनी तात्काळ सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगरपंचायतीशी संपर्क साधून फांदी हटवण्याची विनंती केली होती, पण विनंती ही विनंतीच राहिली. परिणामी शनिवारी दर्शनास आलेल्या शेकडो नागरिकांना रस्त्यात थांबावे लागले. मंदिराच्या परिसरात प्रवेश करणे अशक्य झाले. आमच्या दैनंदिन शासकीय कामाकडे दुर्लक्ष झाले तरी चालेल, पण देवाच्या बाबतीत तरी प्रशासन जागे होईल असे वाटले होते. मात्र येथेही दिरंगाई का, अशी संतप्त प्रतिक्रिया भाविकांनी नोंदवली. फांदी तातडीने हटवून मार्ग मोकळा करण्याची मागणी त्यांनी केली आहे.